तारीख होती 13 जुलै 1660. महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटून 300 मावळ्यांसह विशाळगडाकडे निघाले होते आणि रात्रभर विशाळगडकडे पोहोचण्यासाठी सतत धावत पळत हे सर्व चालले होते. परंतु याचा सुगावा गनिमाला लागला आणि गनिम पाठलाग करू लागला. आता सतत पळून देखील गनिम वेगाने पुढे येत होता आणि सर्व घोडखिंडीपाशी आले असता गनिम अगदी जवळ येऊन पोचला होता. त्यामुळे आता लढाई अटळ होती. लढाई केल्याशिवाय विशाळगडाकडे पोहोचणे शक्य नव्हतं. परंतु काही करून महाराजांना विशाळगडी पोचवायचं होतं, कारण का लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि म्हणून बाजीप्रभू, फुलाजी काका आणि राया बांदल आणि 300 मावळ्याने असं ठरवलं की 300 मावळ्यांसह महाराज विशाळगडाकडे जातील आणि 300 मावळे घेऊन हे सर्व घोडखिंड लढवतील. महाराज याला तयार नव्हते, परंतु बाजी काकांच्या आग्रहाच्यामुळे महाराज विशाळगडाकडे निघाले आणि ह्या 300 जणांनी घोडखिंड लढवण्याचा निर्णय घेतला होता. परंतु महाराजांना जाताना त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही विशाळगडाकडे पोचलात की विशाळगडावर पोचल्यावर 5 तोफेचे बार द्या, तोपर्यंत यातला एकही गनिम या घोडखिंडीतून वर चढू देत नाही. आणि महाराजांना दिलेला हा शब्द त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत पाळला आणि आपल्या हाडामांसांचा चिखल केला, परंतु विशाळगडावरून 5 तोफेचे बार होईपर्यंत ह्यातला एकही गनिम घोडखिंडीतून पुढे जाऊ दिला नाही. या सर्वांच्या हाडामांसाच्या झालेल्या चिखलानं, बलिदानानं, पराक्रमानं ही घोडखिंड pawankhind कशी झाली याच पावनगाथेवरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लक्ष टाकणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. 10 नोव्हेंबर 1659ला छत्रपती शिवाजी महाराजांना पकडून त्यांना ठार मारायचं असं विचार डोक्यात ठेवून आलेल्या अफजल खानाचा महाराजांनी वध केला. आणि अफजल खान हा आदिलशाहचा खूप मोठा सरदार होता आणि अफजल खान मारल्या गेल्याच्यामुळे ही वार्ता जशी आदिलशाहीच्या प्रदेशामध्ये पसरली तसा सर्व आदिलशाही प्रदेश बिथरून गेला. आणि याचाच फायदा घेत पुढील एका महिन्याच्या आत महाराजांनी 2 किल्ले आदिलशाहच्या ताब्यामधून घेतले. एक किल्ला होता पन्हाळगड आणि दुसरा किल्ला होता विशाळगड. आता अफजल खानाचा झालेला वध आणि 2 महत्वाचे किल्ले हातातून गेल्याच्यामुळे आदिलशहाचा अगदी तिळपापड झाला होता. त्याच्यामुळे काही करून महाराजांना पकडायचं आणि त्यांना धडा हा शिकवायचाच असा पण आदिलशहाने घेतला होता. त्याच्यामुळे आता अफजल खानासारखाच दुसरा सरदार शोधायच्या बेतामध्ये तो होता, परंतु सध्या त्याच्याकडे असा कोणताही सरदार नव्हता.
पण ही परिस्थिती जशी निर्माण झाली तशी ही परिस्थिती सिद्दी जोहर नावाच्या एका सरदाराला समजली. आता हा सिद्दी जोहर हा मूळचा आफ्रिका प्रांतातला हबशी होता. आता त्यांना त्या ठिकाणच्या भागातील लोकांना सिद्दी असं देखील म्हटलं जातं. आता हा सिद्दी हा खूप उचापतखोर होता, कारण याच सिद्दीने आदिलशाहकडे चाकरी करता करता आदिलशाहचा कर्नूल नावाचा प्रदेश हा त्याच्याकडून आपल्या ताब्यामध्ये होऊन विद्रोह केला होता. त्याच्यामुळे आदिलशाह या सिद्दीला बंडखोर समजत होता. परंतु ही जशी संधी आली तशी आदिलशहाकडून काहीतरी मिळवून घेण्याच्या हेतूने या सिद्दीने आदिलशहाला एक पत्र पाठवलं आणि त्याने सांगितलं की मी आजपर्यंत खूप गुन्हे केलेत आणि त्याचा पश्चाताप म्हणून आणि त्याची शिक्षा म्हणून मी तुमचा शत्रू छत्रपती शिवाजी महाराज यांना तुम्हाला पकडून देतो. आता सिद्दीचं असं पत्र आल्याच्यामुळे आदिलशाह थोडा गोंधळामध्ये पडला, परंतु कालांतराने तो तयारही झाला. कारण का सिद्दीला पाठवण्यामागे त्याचा एक फायदा देखील होता. कारण का आदिलशाह हा सिद्दी जोहरला देखील बंडखोर समजत होता आणि तो स्वराज्याला देखील आपला प्रदेश मानत होता. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना हा देखील तो बंडखोर समजत होता. त्याच्यामुळे त्याला असं वाटायला लागलं की हाही बंडखोर आहे, हाही बंडखोर आहे. त्याच्यामुळे ह्या दोघांमध्ये युद्ध झालं आणि ह्यातून कोणीही जिंकला तरी आपलाच फायदा आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी याला हरवलं तरी आपला हा बंडखोर सरदार मारला जाईल, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन राहणार नाही. आणि ह्याने जर छत्रपती शिवाजी महाराजांना हरवलं तरी देखील आपल्याला फायदा आहे. त्याच्यामुळे हा दोन्ही फायदा लक्षात घेऊन त्याने सिद्दी जोहरला स्वराज्यावर पाठवायचं ठरवलं आणि त्याच्यासोबत सिद्दी मसूद, अफजल खानाचा मुलगा फाजल खान आणि इतर सरदार त्याच्यासोबत दिले. आता इकडे सिद्दी जोहरचा देखील याच्यामध्ये फायदा होता आणि म्हणूनच त्याने आदिलशाहला पत्र पाठवलं होतं. कारण का सिद्दी जोहरने आदिलशाहचाच प्रदेश कर्नूल प्रांत आपल्या ताब्यामध्ये घेतला होता. त्याच्यामुळे त्याला अशी भीती वाटायची की आदिलशाह कधीतरी आपल्यावर चाल करून घेईल आणि आपला हा प्रदेश काढून घेईल. त्याच्यामुळे तो प्रांत जर त्याने शिवाजी महाराजांना पकडलं तर तो प्रांत त्याच्याकडेच राहील आणि आदिलशाहकडून मोठी सरदारकी त्याला मिळू शकते. कारण का अफजल खान मेल्याच्या नंतर आदिलशाहमध्ये जी पोकळी निर्माण झाली होती ती जाणूनच त्याने हा प्रयत्न केला होता. म्हणजे तिथे मोठी सरदारकी आपल्याला मिळेल असं त्याला वाटत होतं आणि म्हणून तो स्वराज्यावर चाल करून येणार होता. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी स्वतःचाच फायदा घेतला जात होता. त्याचबरोबर इकडे आदिलशाहने आणखी एक काम केलं होतं. हे सगळं करत असताना मुघल बादशाह औरंगजेबाला देखील एक पत्र पाठवलं, आम्ही स्वराज्यावर चाल करून जातोय, तुम्ही देखील स्वराज्यावर चाल करून कोणतरी पाठवून द्या, दोन्ही बाजूने आपण ह्यांच्यावरती वार करू. त्याच्यामुळे औरंगजेबाने आदिलशहाचं पत्र आल्याच्यामुळे औरंगजेबाने त्याचा मामा शाहिस्ते खान याला स्वराज्यावर चाल करण्यासाठी पाठवलं. आता स्वराज्यावर दोन्ही बाजूनी संकट येत होती. एका बाजूने सिद्दी जोहर येत होता, दुसऱ्या बाजूने शाहिस्ते खान येत होता. आणि अशातच 2-3 मार्च 1660 च्या आसपास सिद्दी जोहर हा महाराजांचा माग काढत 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 पन्हाळ्याच्या पाशी येऊन पोचला आणि त्याला महाराज पन्हाळगडावर आहेत याची चाहूल लागताच त्याने पन्हाळगडाला वेढा दिला. आता पन्हाळगडाला वेढा दिल्याच्यामुळे महाराज पन्हाळगडावर अडकून पडले. आता महाराज पन्हाळगडावर अडकल्याच्यामुळे आता इथून बाहेर कसं पडता येईल ह्याची चाचपणी चालू झाली. परंतु सिद्दी जोहरचा जो वेढा होता तो अतिशय कडक होता आणि अगदी अजगरासारखा वेढा तो घालून बसला होता. त्याच्यामुळे थोड्या काळाने सर्वांना समजलं की या वेढ्यातून इतक्या सहजपणे आपल्याला बाहेर पडता येणार नाही. परंतु नंतर सर्वांनी असं ठरवलं की आता मार्च महिना आहे, आता जवळजवळ मार्च एप्रिल चालू झालाय आणि आता मे जर आपण महिना इथे थांबलो किल्ल्यावरती तर जूनमध्ये पाऊस चालू होईल. सह्याद्रीच्या आणि आपल्या ह्या पन्हाळगडाच्या विशाळगडाच्या प्रदेशामध्ये खूप मुसळधार पाऊस होतो आणि या मुसळधार पावसाच्या पुढे सिद्धीचं काही चालणार नाही आणि सिद्धीचा वेढा थोडा कमजोर पडेल, मग त्याचा फायदा घेऊन आपण बाहेर निघू शकतो. त्याच्यामुळे सर्वांनी पाऊस पडेपर्यंत पन्हाळगडावरच थांबण्याचा विचार केला. आता हळूहळू हळूहळू सगळे दिवस जात होते. इकडे सिद्दी जोहरने किल्ल्याकडे येणारे सर्व रसदीचे मार्ग बंद करून टाकले होते. त्याच्यामुळे हळूहळू किल्ल्यावरची रसद देखील संपत चालली होती. आणि ह्याच्यापेक्षा सगळ्यात मोठं टेन्शन महाराजांना आणि सर्व मावळ्यांना आणि स्वराज्याला होतं ते म्हणजे दुसऱ्या बाजून येणारा औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान. त्याच्यामुळे महाराजांना लवकरात लवकर इथून निघणे भाग होतं आणि त्याच्यामुळे कसंही करून पन्हाळगडावरून बाहेर पडायचं असं महाराजांनी ठरवलं. आणि इथून पुढे जाऊनच ठरलं की आपण पन्हाळगड सोडायचा आणि विशाळगड जवळ करायचा आणि मग विशाळगडावरून आपण इतर ठिकाणी जायचं. आता ही मोहीम ठरली. या सर्व मोहिमेच्या जबाबदाऱ्या वेगवेगळ्या जणांवर देण्यात आल्या होत्या. मार्ग ठरवण्याचं काम बहिर्जी नायकांकडे होतं. त्याचबरोबर इतर सगळ्या गोष्टी कशा काय करायच्या ह्याचा सर्व प्री प्लॅन चालू होता. आणि मग अशातच दिवस ठरवण्यात आला आणि हा दिवस ठरवण्यात आला 12 जुलै 1660च्या रात्री आपण पन्हाळगड सोडायचा. आता पन्हाळगड सोडताना खूप सारं प्लॅनिंग करण्यात आलं होतं की जर शत्रूने आपल्याला गाठलं तर त्यावेळी काय करायचं. तर अशासाठी किल्ल्यावर सुटताना दोन पालख्या तयार करण्यात आल्या होत्या आणि दोन पालख्या दोन मार्गाने निघणार होत्या. एक पालखी वेड्याच्या दिशेने जाणार होती आणि एक पालखी विशाळगडच्या दिशेने जाणार होती. आता एका पालखीमध्ये स्वतः छत्रपती शिवाजी महाराज बसणार होते आणि दुसऱ्या पालखीमध्ये हुबेहूब महाराजांसारखे दिसणारे शिवा काशीद हे बसणार होते. आता शिवा काशीदांवर जबाबदारी होती की त्यांनी वेड्याच्या दिशेने जायचं आणि जर वेड्याच्या दिशेने जाताना सैनिकांनी त्यांनी गाठलं तर त्यांनी सांगायचं की मीच छत्रपती शिवाजी महाराज आहे, आणि कसंही करून त्यांना काही काळ गुंतवून ठेवायचं. आणि महाराजांनी शिवा काशिदांना सांगितलं होतं की काहीही झालं तरी आपल्याला सुखरूप इथून बाहेर पडायचं आहे. आणि ज्यावेळी महाराज गडावरती 4-4.5 महिने होते तेव्हा अनेक वेळा महाराजांनी सिद्धीला गाफील करण्यासाठी तहाची बोलणी करण्यासाठी पाठवलं होतं. आता दोन्ही पालख्या निघाल्या. एक पालखी वेड्याच्या दिशेने निघाली ज्यामध्ये शिवा काशीद बसले होते आणि दुसरी पालखी छत्रपती शिवाजी महाराजांची होती, ती विशाळगडाकडे चालली होती. विशाळगडाकडे पालखी निघाली होती, पण कालांतराने महाराजांनी पालखीचा त्याग केला आणि महाराज म्हणाले की पालखीने आपण पटापट जाऊ शकत नाही, आपलं सर्व पायीच गेलो पाहिजे. आणि महाराज आणि 600 मावळे हे पायी विशाळगडाकडे सुटले. इकडे शिवा काशिदांची पालखी ही वेड्याच्या दिशेने चालली होती. थोड्याच वेळात ती गनिमांच्या वेड्याच्या पाशी पोचली. आता पालखी दिसताच सर्व गनिमांनी पालखीला वेढा घातला आणि मग पालखीतून शिवा काशीद खाली उतरले. त्यांना विचारलं गेलं की तुम्ही कोण आहात, तर मी छत्रपती शिवाजी महाराज आहे असं त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या ताब्यामध्ये आले हे समजतात ते पालखी आणि शिवा काशिदांना घेऊन सिद्धी जोहरच्या दिशेने निघाले आणि संपूर्ण छावणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पकडलं, शिवाजी महाराजांना पकडलं अशी बातमी चालू झाली. त्याच्यामुळे सर्वत्र जल्लोष चालू झाला की महाराजांना पकडलं, महाराजांना पकडलं. ही बातमी सिद्धी जोहरपर्यंत येऊन पोचली. सिद्धी जोहर देखील खुश झाला, घेऊन या त्यांना असा त्यांनी आदेश दिला. इकडे छत्रपती शिवाजी महाराज आणि 600 मावळे सतत विशाळगडाकडे धावत पळत निघाले होते. कसंही करून लवकरात लवकर त्यांना विशाळगडाकडे जायचं होतं. परंतु इकडे काही वेळातच या गनिमांना हे शिवा काशीद आहेत, हे छत्रपती शिवाजी महाराज नाहीत हे समजलं. आणि हे सांगणारा माणूस होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. कारण का त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्ष बघणारा एकमेव माणूस त्यांच्या छावणीमध्ये होता आणि तो माणूस होता फाजल खान. आणि त्या फाजल खानाने ओळखलं की हे शिवाजी महाराज नाहीयेत, हा वेगळा कोणतरी माणूस आहे. आणि त्याने सिद्धी जोहरला सांगितलं की हे शिवाजी महाराज नाहीयेत, हा वेगळा माणूस आहे. हे समजतात शिवा काशिदांची हत्या करण्यात आली. आणि लगेच सिद्धी जोहरने फरमान काढलं, जा आणि शिवाजी महाराजांना शोधून काढा. आणि मग सिद्धी मसूद 5000 सैनिकांसह विशाळगडाच्या मार्गाला लागला आणि महाराजांचा पाठलाग करू लागला. इकडे महाराज आणि 600 मावळे पायी धावत होते, परंतु येणारा गणीम हा घोड्यावरून येत होता. त्याच्यामुळे हे अंतर अगदी झपाट्यानं कमी होत चाललं होतं. आणि पळता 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 महाराज आणि 600 मावळे हे घोडखिंडीच्या पाशी येऊन पोचले.
आणि गनिम अगदी जवळ येऊन पोचलं होतं. त्याच्यामुळे एक गोष्ट तर सर्वांना माहीत झाली होती की आता युद्ध तर अटळ आहे, युद्ध हे करावंच लागणार आहे. आणि या सर्वातून महाराजांना सुखरूप गडावरती पोचवायचं होतं. महाराज कसे करून विशाळगडावर पोचणे महत्वाचं होतं, कारण का लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज स्वराज्यावर खूप मोठं संकट आलं होतं. एका बाजूला सिद्दी जोहर होता, दुसऱ्या बाजूने शाहिस्ते खान स्वराज्यावर चाल करून होता. त्याच्यामुळे या सर्वातून वाचवायचं असेल तर महाराजांना विशाळगडावर जाणे खूप महत्वाचं होतं. त्याच्यामुळे काही करून महाराजांना वाचवायचं असा प्लॅन बाजीप्रभू, फुलाजी काका आणि सर्व मावळ्यांनी आखला. आणि मग त्यांनी असं ठरवलं की 300 मावळ्यांसह महाराज विशाळगडाकडे जातील आणि 300 मावळ्यांसह बाजी काका, फुलाजी काका, राया बांदल आणि सर्व बांदल सेना ही घोडखिंड लढवेल. परंतु महाराजांनी सांगितलं मी काही केल्या जाणार नाही, कारण का महाराजांना कल्पना होती की जर आपण इथून गेलो तर या घोडखिंडीमध्ये काय होणार आहे, कारण का गनिम खूप मोठ्या प्रमाणावर होतं आणि आपल्याकडे खूप तुटपुंज सैन्य होतं. त्याच्यामुळे लढाई तर होईल परंतु लढाईमध्ये पुढे काय होणार आहे हे हा जाणता राजा जाणून होता. परंतु बाजी काका महाराजांपेक्षा वयाने खूप मोठे होते आणि त्यांनी केलेल्या आग्रहाच्यामुळे, त्यांनी दिलेल्या शपथेच्यामुळे महाराजांना विशाळगडी जाणे भाग पडलं आणि महाराज विशाळगडी निघाले. महाराजांसोबत 300 मावळे होते, परंतु महाराजांना विशाळगडी पोहोचणे पण इतकं सोपं नव्हतं, कारण का इकडे जेव्हा सिद्दी जोहरने वेढा घातला होता त्याच वेळी विशाळगडाला देखील जसवंतराव दळवी आणि सूर्यराव सुर्वे या दोन मराठी सरदारांनी विशाळगडाला वेढा घालून ठेवला होता. त्यामुळे महाराजांना पुढे जाऊन 300 सैनिकांसह यांच्या विरुद्ध लढायचं होतं, परंतु इकडून येणारं सैन्य हे खूप मोठ्या प्रमाणावर होतं, त्याच्यामुळे ह्यांना देखील थांबवायचं होतं. त्याच्यामुळे बाजी काका, फुलाजी काका आणि सर्व या मावळ्यांनी घोडखिंड लढवायचीच असा निर्णय केला. महाराज गडाकडे निघाले. महाराजांना जाताना बाजी काकांनी सांगितलं की तुम्ही विशाळगडावर पोचल्यावर 5 तोफेचे बार करा. तुम्ही जोपर्यंत 5 तोफेचे बार करत नाहीत तोपर्यंत या घोडखिंडीतून एकाही गनिमाला वर येऊ देत नाही. आणि महाराजांना दिलेले हे वचन बाजी काका आणि 300 मावळ्यांनी अगदी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत पाळलं. आपल्या हाडामांसाचा चिखल केला, आपलं बलिदान दिलं, आपल्या प्राणाच्या आहुत्या दिल्या, परंतु स्वराज्याला वाचवण्यासाठी, महाराजांना वाचवण्यासाठी रक्ता मांसाचा चिखल करून ही घोडखिंड शेवटपर्यंत लढवली. आणि ज्यावेळी महाराज विशाळगडी पोचले आणि तोफांचे 5 बार झाले त्याच वेळी सर्व मावळ्यांनी आणि बाजीकाकांनी आपला शेवटचा श्वास सोडला. मित्रांनो, या सगळ्यांच्या बलिदानानं ही घोडखिंड पावन झाली. स्वराज्य वाचलं, महाराज वाचले आणि पुढे जाऊन एक मोठं मराठा साम्राज्य उभं राहिलं. परंतु हे मोठं साम्राज्य उभारत असताना कित्येक लोकांनी, कित्येक मावळ्यांनी आपल्या हाडामांसाचा चिखल केला. महाराज आस लावून वाट बघत होते की माझे बाजी येतील, फुलाजी येतील, राया बांदल येतील, माझे 300 मावळे परत येतील. परंतु या सर्वांनी महाराजांना वाचवण्यासाठी घोडखिंडीमध्ये आपलं बलिदान दिलं होतं आणि हे त्यांचं दिलेलं योगदान आपण आपल्या आयुष्यामध्ये कधीही विसरू शकत नाही. या संपूर्ण लढाईमध्ये महाराजांना वाचवण्यासाठी 300 मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि महाराज विशाळगडी पोहोचले. स्वराज्यावर बाका प्रसंग असताना ज्या गडानं महाराजांना आश्रय दिला तो गड म्हणजे विशाळगड. परंतु मित्रांनो, इतिहासाचा इतका मोठा साक्षीदार असलेला विशाळगड मात्र आज खूप मोठ्या संकटामध्ये आहे. आज विशाळगडावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले. आज विशाळगडावर घाणीचं साम्राज्य माजलं. कधी काळी मराठ्यांच्या राजधानीचं स्वरूप आलेला हा गड आज एका घाणीच्या साम्राज्यामध्ये बदलला आहे आणि याला जबाबदार आपणच आहोत. कारण का मागील कित्येक वर्ष हे अतिक्रमण होत असताना आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी ते बघितलं. परंतु मित्रांनो, आता या अतिक्रमणाच्या विरोधात आवाज करण्याचा आणि अतिक्रमण लवकरात लवकर हटवण्याचा आणि आता ह्या संपूर्ण दुर्गंधीतून विशाळगड मुक्त करण्याची वेळ आलेली आहे आणि यासाठीच सध्या विशाळगड मुक्ती संग्राम चालू आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, हे सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवून आणि या सर्व 300 लोकांनी दिलेल्या बलिदानाची जाणीव ठेवून आपण विशाळगड मुक्ती संग्रामामध्ये सहभागी व्हाल अशी अपेक्षा करतो. तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.